इसवी सन 1660, विजापूरचा सरदार सिद्धी जोहर आपल्या 30 ते 40 हजार सैन्यासह पन्हाळगडाला वेढा घालतो. छत्रपती शिवाजी महाराज गडावर अडकले आहेत, पण मदत पोहोचू शकत नाही. पण शिवराय म्हणजे फक्त तलवारीने लढणारे योद्धे नव्हते, तर चाणाक्ष रणनीतिकार सुद्धा होते. महाराजांनी एक अनोखी योजना आखली. एका अंधाऱ्या रात्री मुसळधार पावसात फक्त 600 मावळ्यांसह त्यांनी गड सोडला. त्यांचे नेतृत्व करत होते बाजीप्रभू देशपांडे. शत्रूला चकवण्यासाठी महाराजांच्या ऐवजी त्यांचा विश्वासू सैनिक शिवा काशीद यांनी बलिदान दिले. पण सिद्धी जोहरच्या सैन्याने खऱ्या शिवरायांचा माग काढला आणि त्यांचा पाठलाग सुरू केला. गजापूरच्या म्हणजेच घोडखिंडीत घमासान युद्ध छेडले गेले. बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे शूर मावळे हर हर महादेवच्या गर्जनेत लढू लागले. महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचेपर्यंत त्यांनी प्राणपणाने लढा दिला. शेवटी हजारोंच्या सैन्यासमोर फक्त 300 मावळे लढले आणि बाजीप्रभूंनी बलिदान दिले आणि तेव्हापासूनच या घोडखिंडीला पावनखिंड असे नाव पडले. आणि अशाच बाजीप्रभूंसारख्या शूरवीर मावळ्यांमुळे स्वराज्य उदयास आले. अशाच शूरवीर मावळ्यांच्या कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.